पंढरपूरप्रमाणे साईबाबांच्या शिर्डीतही आषाढी एकादशीचा उत्साह बघायला मिळत आहे. शिर्डी माझे पंढरपूर म्हणत हजारो साईभक्त दर्शनासाठी शिर्डीत दाखल होत आहेत. साईबाबांचे मंदिर आकर्षक फुलांनी सजले असून साईबाबांना आज कोट्यावधी रुपयांच्या आभूषणांसह तुळशीपत्राची माळ घालण्यात आली आहे. शिर्डी माझे पंढरपूर म्हणत हजारो साईभक्त आज शिर्डीत sai समाधीच्या दर्शनासाठी दाखल होत आहेत. कर्नाटक येथील साईभक्त एस प्रकाश यांच्या देगणीतून मंदिर आणि परिसराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. साईबाबांना कोट्यावधी रुपयांच्या आभूषणांसह आज तुळशीपत्राची माळ घालण्यात आली असून विठ्ठलाची प्रतिमा साईबाबांच्या समाधीवर ठेवण्यात आली आहे.
तया मी सर्व काळ. sai म्हणे तोची तोची झाला आला गो अनन्य माझ्या नव्हे अन्यथा वचन.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने दर्शनासाठी येणाऱ्या हजारो भाविकांना आज प्रसादालयात साबुदाणा खिचडीचा mahaprsad बनविण्यात आलाय. हा खिचडीचा mahaprsad बनवण्यासाठी 5000 किलो साबुदाणा, 4000 किलो शेंगदाणे, 2500 किलो बटाटे, 750 किलो शेंगदाणा तेल आणि 1500 किलो इतर साहित्य वापरून महाखिचडी प्रसाद बनविण्यात आला आहे. शिर्डी पंचक्रोशीतील स्थानिक भाविक आवर्जून या प्रसादरूपी खिचडीचा आस्वाद घेण्यासाठी येत असतात. आषाढी एकादशी निमित्त sai संस्थानने sai दर्शनाचे उत्तम नियोजन केलं असून खिचडीचा प्रसाद देखील उत्तम पद्धतीचा बनविण्यात आला असल्याची प्रतिक्रिया sai भक्तांनी दिली आहे.
माझं नाव बाबासाहेब देशमुख. आज आम्ही याच्याहून आलो पंढरपूरहून.
पंढरपूर.
बरं, शिर्डीला साईबाबांचं दर्शन घेतलं, कसं वाटलं?
हा, सकाळीच दर्शन घेतलं, स्नान करून दर्शन घेतलं.
एकदम छान वाटलं.
हा हा एकदम छान. लाईनमध्ये घेतलं.
आता भोजनालयामध्ये प्रसाद घेताय, काय प्रसाद आहे नेमकं?
आज एकादशीच्या निमित्ताने साबुदाणा आमटी चांगला प्रसाद.
साबुदाणा खिचडी.
कसं वाटतंय sai दरबारी?
एकदम छान आहे,
प्रसादाची सोय कशी, जेवणाची सोय कशी?
एकदम उत्तम आहे.
आम्ही बाळासाहेब आघाडी, संभाजीनगर, कन्नड तालुक्यात.
तुम्ही sai दरबारी आले आहात, पंढरपूरला जाऊन आले का तुम्ही?
हे पंढरपूर आलो, पंढरपूर आळंदी देहून इकडं आलो.
सकाळी दर्शन घेतलं का साईबाबांचं?
सकाळी आंघोळ बिंघोळ करून रांगेमध्ये दर्शन घेतलं.
काय वाटतं आता जेवण करताय तुम्ही, प्रसाद घेताय,
एक हा आता एकादशीचा उपवासाचा प्रसाद घेऊन आलो. चांगला आहे, उत्तम प्रसाद आहे.
काय आहे प्रसादामध्ये?
प्रसाद म्हणजे साबुदाणा खिचडी आहे, आमटी आहे शेंगदाण्याची.
कसा आहे प्रसाद?
प्रसाद एकदम उत्तम आहे, चांगला, छान.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस_न्यूज_मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.